आता एक breaking news आहे पुण्यामधून. पुण्याजवळच्या खानापूर घेरा सिंहगड गावच्या हद्दीमध्ये सांबरेवाडी इथे अंधाधुंद गोळीबार झालाय. एकाचा जागीच मृत्यू झालाय, एक जण गंभीर आहे. हवेली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचं पाहायला मिळते. पुण्याच्या जवळ खानापूर घेरा सिंहगडाच्या हद्दीमध्ये सांबरेवाडी इथे अंधाधुंद गोळीबार झालाय. एकाचा जागीच मृत्यू झाला, एक जण गंभीर जखमी आहे. माझी सहकारी रेवती हिंगवे अधिकचे अपडेट्स देत आहेत. रेवती.
नक्कीच तृप्ती, आपल्याला जसं माहिती आहे की पुण्याजवळच्या खानापूर म्हणजेच पुण्याच्या ग्रामीण भागात खेरा सिंहगड गावाच्या हद्दीमध्ये सांबरेवाडीमध्ये अंधाधुंद गोळीबार झालाय, जिकडे एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी आहे. आणि चिंतेची बाब अशी आहे तृप्ती की मागील 24 तासात हा दुसरा गोळीबार आहे आणि तो सुद्धा हवेली पोलीस स्टेशनच्या हद्दीतलाच आहे. आता पोलीस तपासात पुढे काय निष्पन्न होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु जसं मी म्हणलं, चिंतेची ही बाब आहे, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुणे शहरासह पुणे ग्रामीणमध्ये देखील ऐरणीवरती आलेला आहे. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.